नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. प्लास्टिक पाईपचा एक लहान तुकडा सापाच्या शरीरावर अडकला होता, त्यामुळे या सापाला श्वास घेता येत नव्हता. हा साप तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी मंगल कार्यालयात आढळल्याने वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या सदस्यांनी तात्काळ त्याची प्लास्टिक पाईपमधून सुटका करून त्याला जीवदान देत नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. तळेगावचे माजी नगरसेवक संदीप शेळके यांनी गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांना फोन करून माहिती दिली की तळेगाव चाकण रोडवर इंद्रायणी मंगल कार्यालयात स्वयंपाकघरात एक साप आहे. त्यानुसार गराडे यांनी संस्थेचे सदस्य भास्कर माळी आणि संकेत मराठे यांना इंद्रायणी मंगल कार्यालयात पाठवून दिले. माळी आणि मराठे यांनी पाहणी केली असता मंगल कार्यालयाच्या स्वयंपाकघरात एक धामण जातीचा साप होता. त्याच्या शरीरावर एक प्लास्टिक पाईपचा तुकडा अडकला होता. त्यामुळे सापाला जास्त हालचाल करता येत नव्हती, तसेच व्यवस्थित श्वास देखील घेता येत नव्हता. भास्कर माळी आणि संकेत मराठे यांनी धामण पकडली आणि तिच्या शरीरावर अडकलेला पाईपचा तुकडा कापून व्यवस्थित बाहेर काढले. सापाला पाणी पाजून शांत केले. त्यानंतर सापाला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. आपल्या परिसरात साप आढळल्यास तात्काळ वन्यजीव रक्षक मावळ संस्था अथवा वन विभागाला माहिती द्यावी, असे आवाहन निलेश गराडे यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.